Now I can proudly say inspired by Sidhu Moosewala. तर आत्ता मी आलो आहे बावड्यात. तर मला ऋषिकेशचा फोन आला होता की आपण या ठिकाणी जमूया. तर एक व्ही एफ एक्स आर्टिस्ट आहेत की जे कोल्हापूरचे आहेत, त्यांना काही इन्फ्लुएन्सर्सना भेटायचं आहे, त्यामध्ये आपण पण आहे. आता म्हणजे एकीले भारी तुमचा भाऊ. तर आता ऋषी येतोय, मग मी तर थांबलोय, तोपर्यंत टाइमपास करायचा. तर हे आहे हॉटेल सर्जा आणि हे आहेत आमचे
आई शपथ, चकचकीत चरचरीतून माणूस आले. I I I.
Inspired by Sidhu Moosewala.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
बाकी काय म्हणताय?
बाकी निवांत आहे.
बाकीची कुठे आहेत? तर मी एकटा चालू आहे.
पहिल्यांदा तुम्हीच आलाय, दोन नंबरला मी आलो.
हां, अजयला झाला फोन.
आता बघूया बाकी. हा,
अजय फोन करा, इथला आवरला फोन करा म्हटलं.
जर पण गॅजेट घेतलं का नाही खतरनाक, म्हणजे ही इथं ते पण अडकून होतं मगापासून आणि आता इथं मॅग्नेट असल्यामुळे या पोलला पण चिकटले.
<laughs> पैसे फिटायला पाहिजे, पैसे फिटायला पाहिजे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आता एक्सटर्नल माईक जोडलेला आहे, दादा आपल्यासोबत आहेत आणि हा माईक मी त्यांना सजेस्ट करतो की अशा टाईपचा घ्या म्हणजे जरा बरं पडेल. आता या माईकची पण क्वालिटी तुमच्या लक्षात येईल. मी बाहेर आता विदाऊट माईक, आधी ह्याच्या आधीचा शॉट विदाऊट माईक घेतला होता आणि विथ माईक घेतला आहे.
पण माझ्या मोबाईलचा मॅटर काय व्हायला लागला आहे, मोबाईलला माईक ओरिजिनल म्हणजे ज्याचा ओरिजिनल कॅमेरा आहे त्या कॅमेरात सेटच विना झाला आहे. ते एक्सटर्नल ओपन कॅमेरा ॲप्लिकेशन म्हणून थर्ड पार्टी घ्यायला लागते आणि त्यातनं जायला लागते आणि ते ॲप्लिकेशन अडका लागले. तर तुम्ही लोक मला जरा सजेस्ट करा कुठला मोबाईल असा आहे जेणेकरून ओरिजिनल कॅमेराला असा माईक आम्हाला अटॅच करता येईल.
आता पर्सनली मी गेली काही वर्ष विवो वापरतो आहे आणि त्याच्यामुळे मला विवोची इकोसिस्टीम माहिती आहे. खरं यांच्या मोबाईलला एक प्रॉब्लेम. तुमचा मोबाईल कुठला आहे? Company one plus. I think one प्लसला एक दुसरं ॲप घ्यायला लागणार आपल्याला.
मग तेच केले मी आता open camera घेतले.
Third party third party ॲपला प्रॉब्लेम काय माहिती आहे, दरवेळी तुम्हाला ते थर्ड पार्टी ॲप ओपन करायला पाहिजे, लॅग पण होते.
नाही, लॅग लॅग पण होते. मी त्याला रिप्लेस पण करू शकतोय, काय प्रॉब्लेम नाही.
हां,
पण लॅग व्हायला लागले आणि एवढा अडकल्यानंतर मोबाईल एवढा तापतोय की डोकं फिरायची पाळी येते, एवढा मोबाईल तापतोय त्यात. म्हणजे एवढं काही खऱ्याचं नाही ते. आणि मी आता ग्रेनारोचा J S thirteen pro something काहीतरी वापरायला लागलोय आणि ते त्याला पण तोच मॅटर आहे. वायरलेस असू दे नाही तर यो वायर्ड असू दे, अटॅचच होत नाही. आणि सगळ्यात घाण काय माहिती आहे काय वन प्लसचं, ह्याला कुठंच हेडफोनचं जॅक दिलेलं नाही.
सगळं आहे ते सी टाईपमधनं आहे. म्हणजे ह्यामुळे पण काय मॅटर होतं का काय गुन्हा ठाऊक. आता जरा काय करतो, आज जर वेळ मिळाला तर सर्व्हिस सेंटरला जातो आणि तिथं जाऊन चेक करतो की बाबा माझ्या मोबाईललाच मॅटर आहे का, या मॉडेललाच मिळत नाही किंवा दुसरं कुठलं मॉडेल ते सजेस्ट करतात, आपण लवकरच ते बाय करूया.
आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जी कोण लोक आहेत की जी लोक डेली व्लॉगिंग ट्राय करणार आहात, get ready for technical problems.
काय बोलणार आता, डेली ब्लॉग अक्षरशः डेली ब्लॉग म्हणजे अक्षरशः डांगफाटी कार्यक्रम आहे. <laughs> काय म्हणजे दिवसभर फिरायचं, आपले इव्हेंट्स वगैरे किंवा जिथं बोलवतात आपल्याला ते शेड्यूल पूर्ण करायचं. माझी कंपनी आहे एम I D सीत, त्याचं पण काम बघायचं. मी प्लस लेबर कॉन्ट्रॅक्टरनी कन्सल्टंट आहे, इथंच ॲडव्हर्टाईज करतो माझ्या कंपनीची, विक्टर इंडियन कंपनी नावाची माझी कंपनी आहे. आणि तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुमच्या कामगारांच्या भविष्यासाठी आम्ही काम करतोय, तर तुम्ही आम्हाला अटॅच होऊ शकताय. त्यासाठी सरांच्या या डिस्क्रिप्शनमध्ये मी ईमेल ॲड्रेस देतोय, त्या ईमेल ॲड्रेसला मला तुम्ही मेल करू शकताय.
ह्याला म्हणायचं प्युअर मार्केटिंग, आणि मार्केटिंगमध्ये आपली सगळी मेंबर जबरदस्त आहेत. आता फक्त आम्ही वाट बघतोय कोल्हापुरी इंजिनियरची. कुठे देऊ?
त्याला फोन करतो, फोन करतो.
तो जी हाँ भाई और बहनों, स्वागत है आप सबका हमारे इस व्लॉग में. तो <laughs>
थांबा थांबा थांबा, एंट्री घ्या द्यायला पाहिजे.
प्रमुख सत्कार मूर्ती आलेले आहेत. आता सगळी दिग्गज लोक आलेले आहेत. रती महारथी विवेक पोर्लेकर, आपले कोल्हापुरी इंजिनियर भाऊ, विशेष नाही, आणखीन बाकीचे लोक आत आहेत. कोल्हापूरकर ऋषी, फुडी बाईट, आणखीन आपले आजचे प्रमुख guest Upadhye sir, right from V F X industry. जमते ना सर? जमतंय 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 जमतंय, विषय हार्ड. अरे इकडे आहेत सर, एकच मिनिट, माईक तुमच्या साईडला. सर आहे. सर आता आपली ओळख झालेलीच आहे, पण आमच्या ऑडियन्सशी पण तुम्ही डायरेक्टली इंटरॅक्शन जरा करावं असं मला वाटतंय.
ओके
आता भरपूर माझे, आता मी कसं शिक्षक असल्यामुळे काही स्टुडंट आहेत ज्यांना तुमच्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, तर तुमचं नाव आणि जरा तुम्ही तुमच्या फील्डबद्दल थोडंसं जरा सांगा.
ओके नमस्कार. अ, माझं अरे <laughs> नमस्कार, माझं नाव वैभव उपाध्ये.
आवाज मोठा, आवाज मोठा.
मी गेली आ- अकरा वर्ष झाले मी व्ही एफ एक्स इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. बरेच बॉलिवूड मूवी, वेब सिरीज पण केल्या, त्याचबरोबर hollywood मूवीज पण व्ही एफ एक्स केले. सगळ्या गोष्टी मी डिस्क्लोज करू शकत नाही, काही एन डी असल्यामुळे. आणि बऱ्याच लोकांना यायची इच्छा आहे, परंतु क्रिएटिव्ह माइंड असणं गरजेचं आहे आणि पेशन्स असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर नॉलेजची खूप गरज आहे यामध्ये आणि क्रिएटिव्हिटीची तुमची खूप गरज आहे.
बाकी काय तुम्ही क्लास वगैरे करून जॉईन करू शकताय कुठे. फीज वगैरे भरपूर आहेत त्याची, आता पहिल्यासारखी परिस्थिती नाही आहे. <laughs> एज्युकेशनचं खूप आता
माझ्या अंदाजानं आपल्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त कोर्स फी असणारा कोर्स असेल.
नाही असं नाही, तरी एक कोर्स जर तुम्ही डिप्लोमा करायला झालं तर पाच लाख रुपये फी आहे त्याची.
हां
आणि तसं तुम्ही करू शकता, लोकलला केलं तर कमीमध्ये भेटतं, परंतु काम खूप भरपूर असतं, वर्कलोड प्रेशर असतं.
हां
तर बाकी काय तुम्ही तुमच्या माइंड आणि तुमच्या क्रिएटिव्हिटीवर तुम्ही इंडस्ट्री टिकू शकताय. Okay, thank you, thank you so much, thank you.
thank you ही माहिती आम्हाला दिल्याबद्दल. ही सगळी जनता आहे आपली. ह्याला ह्याला म्हणायचं माणूस. ऋषी मला म्हणालाय की आता ऋषींच्या चॅनलमध्ये आता मी सगळ्यात जास्त दिसतोय. तो माणूस म्हणतोय की चॅनलचा रेव्हेन्यू ह्यांच्या नावावर करा, म्हणजे माणसाच्या घरातनं बाहेरच पडायची प्लॅनिंग चालू आहे. हॉटेल सर्जाचा माझा अनुभव फारच चांगला होता. मला या ठिकाणी असणारा ॲम्बियन्स फार आवडला. एकदम शांत आहे, ओव्हर क्राऊडेड नाही आहे, बसायला नीट जागा आहे. त्याचबरोबरीने इथली सर्व्हिस पण चांगली आहे. जेवणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर इथली रोटी एकच बास आहे, एका रोटीतच पोट भरते. हक्का मसूर पण इथलं चांगलं होतं आणि मला स्पेशली आवडलं ते इथलं पनीर. पनीर पण यांचं मस्त आहे. दुपारच्या टायमिंगला जर आला तर इथं एकदम शांतता आहे. मित्रांच्याबरोबर मस्त दुपारी जेवण इथं करू शकताय. मित्रच असतील, फॅमिली असेल, यांच्यासोबत देखील आपण इथं जेवण करू शकताय. ऑल ओव्हर माझा तर सर्जाचा अनुभव चांगला होता. तुम्ही पण एकदा ट्राय करायला काय हरकत नाही. तर आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
हे पाहुणे आहेत आमचे, आमची काकी आणि यांची आई दोघी सख्या बहिणी.
विषय हार्ड धीरज. आता आम्ही सगळी जेवलो. पर्सनली तुम्हाला माहिती आहे आपला स्वभाव जे काय ते स्पष्ट बोलतो आपण. इथं आता वाद चालू होता की हॉटेल मालक म्हणतायत की बिल राहू दे आणि ही सगळी म्हणतात की बिल घ्यायलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टीवर हे सगळं आता बिल पे केलं. हे ही गोष्ट मला आवर्जून सांगावीशी का वाटतंय की भरपूर ॲडव्हर्टायझर आहेत की ज्यांना जेन्युन क्रिएटर पाहिजेत. तर मी काय फार मोठा क्रिएटर असा नाही प्रश्न. भरपूर माझे काही मित्र असतील, क्लायंट असतील, जर त्यांना जेन्युन लोक पाहिजे असतील for their advertisement of business, so you can contact these persons. तुमचं नाव आणि पेजचं नाव सांगा.
नमस्कार, मी सचिन साळुंके, थोडक्यात क्रेविंग व्लॉग्स. मी सौरभ आंबी, कोल्हापूर इंजिनियर. मी पार्थ भोसले, फुडी वाईट.
हे आपले क्वालिटी कंट्रोल हेड आहेत या सगळ्या ह्यांचे. हां,
माझं नाव सांगायची गरज नाही, ह्या चॅनेलचं पण सात बारा निम्मा माझ्या नावावर आहे, कोल्हापूरकर ऋषी.
कोल्हापूरकर ऋषी. हां,
धीरज पाटील, विश्वाहाड धीरज.
नमस्कार, मी वैभव उपाध्ये. माझं नाव वैभव उपाध्ये, माझं पेजचं नाव मी मराठी शहाण्णव के. फॉलो करा, शेअर करा प्लीज.
तर भरपूर वेळा जे कन्फ्युजन होतं आहे की you need a genuine content creators, these are the guys, you can any time D M them. आत्ता घरात जाऊन पहिला मला झोपायला पाहिजे, का माहिती आहे, दाबून जेवलोय मी, दाबून.